अ, याच्यातमध्ये सर्वात महत्त्वाचं की या याच्यामध्ये अ, म, जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक अ, इथे येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही, आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात आणि जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात C C T V footage पण दिले. त्याच्यात ते अ, कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं, पण कुठल्याही मुक्काम व्यवस्था आणि व्ही I P treatment याचा काही तसं कुठे त्याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेलं नाही.
जिथे येऊन गेलेले आहे.
हा, येऊन गेले असतील, आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही
नाही, पण याबाबत त्याची काही चर्चा
ना त्यांना त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे सी सी टी व्हीचं आहे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही आले, फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही नाही विष्णू चाटे असे ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
वाल्मिक कराड
या सगळ्या प्रकरणामध्ये.
त्यांनी माफी मागितली, त्यांनी असं म्हणलेलं आहे की आमच्या गैरसमजुतीतून हे झालेले आहे. पण मग आता काही लोकांना जर काही असं थोडंसं प्रसिद्धीच्या किंवा याच्या दृष्टीने हे करायचं असेल तर तो आपण त्या गोष्टींना हे करू शकत नाही.
याबाबतची तक्रार कुठे मागच्या वेळी देण्यात आली होती, कुठल्या स्टेशनला किंवा तुमच्याकडून अधिकृत होऊ द्या, म्हणजे जे गैरसमज होत आहे जे गैरसमज होत आहे तुमची बाजू नीट तुम्ही जर स्पष्ट केली तर ते होणार नाही.
ते नाही सांगता येणार, ते माहिती नाही खरोखर नाही. आ हो हो हे बा, एक एक तर पहिलं व्यक्तिगत कुठल्याही आमच्या म्हणजे गुरुमाऊलीविषयी कुठलीही तक्रार देण्यात आलेली नाही.
गेल्या वेळी कुठे तक्रार दिली होती, काय तक्रार आणि काय?
जो इन्सिडन्स घडला होता तो आमच्या सेवेकरी परिवारातल्या एका व्यक्तीशी घडला होता, सेवेकऱ्यांच्या याच्या बाबतीत घडला होता. आणि त्या संदर्भात लिगली काही ज्या गोष्टी होईल त्या होऊन त्याच्या संदर्भात बॉम्बे हायकोर्टाने त्या संदर्भात ते त्यांचं ते प्रकरण व्यवस्थित त्यांनी ते माफी मागा घेऊन तो सगळं त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे झालेलं आहे.
पण बाबासाहेब एवढ्या मोठ्या एका म्हणजे दाखल केला जाईल का या संदर्भात?
आता गरज पडलं तसं आपल्याला करता पण येईल. पण आता कसं होतं, आम्ही या ज्या उप याच्यामध्ये ना या किंवा प्रसिद्धी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आम्ही आमच्या उपक्रमात असतो. आमचं काम पूर्वीपासून हे की आम्हाला जे दुःखित पीडित त्यांना त्यांना मार्गदर्शन किंवा हे करणं आमचा असा विषय, असं काहीतरी आम्ही कुठेतरी असं येऊन परत त्याच्यावर हे करणं आणि ते ह्या गोष्टीपासून आम्ही कायम दूर राहिलेलो आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आम्ही त्या बाबतीत नाही. आता जो काही विषय असेल तो पुढं आता जे काही संस्थेच्या वतीने काही यंत्रणा असतील, अभ्यासक लोक ते सांगतील अभ्यास करून की बाबा काय आपण करायला पाहिजे.
कुठल्याही चौकशीला जायला तुम्ही तयार?
हो, तर बिनधास्त तयार आहे.
गेल्या वेळच्या प्रकरणामध्ये
आता आरोप असं कोणी तुम्हाला सांगितलं ना, आरोपाला काय असं ह्या आरोपांचं आम्ही शंभर टक्के खंडन करतो. असं काही असं मिटवा मिटवी या गोष्टी कुठल्याही या पद्धत त्याच्यात हे तथ्य नाही आहे.
मठाविरोधात अनेक
त्यातली एक जी महिला आहे ती तुमच्याकडेच आधी अं, तुमचं कृषी विभाग वगैरे सांग-
नाही नाही असा तो काही विषय नाही. आता जो विषय जो मागचा जो झाला होता त्या संदर्भात जे काय असेल तो बॉम्बे हायकोर्टात त्याच्या संदर्भात जो काही तो विषय होता, जे सेवेकरी आमचे बंद से गुरु आपलं से, से याच्यामधले बंधू सेवेकरी बंधू त्यांच्या संदर्भात जो काही विषय घडला त्या संदर्भात ते तो त्यांनी माफी नाबा मा ना हे पण दिला की आम्ही ते जे काही सेवेकरीवर जे आरोप लावले होते तर ते हे होते आणि ते संदर्भात क्लिअर झालेले. आता कसं होतं, काही नजर याच्यावर हे करायचं असेल जाणीवपूर्वक तर त्याला आता आम्ही काही करू शकत नाही.
लैंगिक शोषणाचे आरोप तर केले, यासोबतच आसाराम बापूंसोबत देखील तुलना केली.
आपण काही लिगल
आता आता कोणी कोणाशी आता तुलना करू शकतो. आता तो विषय आता त्यात काय आता त्याला आपण म्हणू शकत नाही. पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात तिथून असा कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्टीला गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाही आहे. जो काही इन्सिडेंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचं बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात जो विषय तो तो
माफीनामा कोणी कोणाचा मागितला होता ते थोडं क्लिअर.
नाही, आता तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडेंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळे लागले डिटेल त्याचे पुरावे कोर्टाचं.
गेल्या गेल्या
त्यांना काय उत्तर आहे?
नाही बा, आरोप आता कसं आहे, लोकशाही कोणी त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतो, पण हे असं बोलणं जरा थोडंसं विचारविनिमय करून आणि हे करून बोललं पाहिजे. मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी आपल्या सेवेकरी परिवारातल्या एक व्यक्तीशी त्या संदर्भात काही अशा इन्सिडेंट घडले होते आणि पण त्या संदर्भात नंतर ते काय जे असं हायकोर्टात त्यांचं ते जे काही समोरच्यांनी केले त्यांनी ते माफी मामा माफी मागा घेऊन तो विषय पण क्लिअर झालेला आहे. आता याला विनाकारण थोडंसं काही आता प्रत्येकाच्या त्याच्या प्रसिद्धीसाठी तो विषय असेल.
तर यापूर्वीचा जो आरोप होता तो तुमच्या मॅनेजरच्या विरोधामध्ये होता, मात्र यावेळेला तृप्ती देसाईंनी थेट अण्णांचंच नाव घेतलंय.
हो, आता ते काय आहे, शनिदेवानं त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. दुनिया इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो. काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे, मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणती. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचं काय हेतू असेल ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
या सगळ्या या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं त्यांनी म्हणलंय. अशी चौकशी तुमची तयारी आहे?
हो, मग बिनधास्त. आता याच्या संदर्भात जर हायकोर्टाने जर या गोष्टी असतील, अहो आपण तर चौकशी तर लोकल काय हायकोर्टाने जर त्या संदर्भात जर त्यांनी डायरेक्ट सांगितलेले की असा एक इन्सिडेंट घडला ज्या त्यांनी आरोप केले एक सेवेकरी परिवारातील व्यक्तीचं त्यांचं काही असेल त्या संदर्भात, तर त्याच्या संदर्भात तो विषय पण क्लिअर झालेला आहे.
ज्या महिलेने आरोप
पण या संदर्भात काही व्हिडिओज ऑडिओज देखील त्यांच्याकडे.
नाही बा, आता तो काय विषय तो तो त्यांना माहिती असेल. आता तो काय जो विषय आता या याच्यामध्ये तर टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये तर काय असं कोण काय बनवल किंवा काय सांगेल तर तो पहिलं शहानिशा करणं गरजेचं आहे.
ती महिलांनी की तक्रार या संदर्भात
आपण काही लिगली किती वेळ अधिकारी इथे होते? कारण तुम्ही म्हणताय की सप्ताह चालू होता, त्यांचा आरोप आहे की पंधरा आणि सोळा ते दोन दिवस ते तुमच्याकडे होते.
हो. नाही नाही नाही
एवढं पूर्ण सीसीटीव्ही बघितलं, स्पेसिफिक हेच कसं प्रमाण?
ते- त्यांनी त्यांनी सगळं चेक केलं, त्यांच्या पद्धतीने केलं असेल.
किती तास तपास केला?
त्यांना जो जेवढा जेवढा त्यांनी सांगितलं त्यांनी तो त्यांचीच एक टेक्निकल टीम होती, त्यांनी तो डेटा का घेतला आणि ते बघितलं तर भाविकांप्रमाणे ते आले आणि गेले.
त्यांनी तो सीडीआर तो जो आहे डीसीआर तो ताब्यात घेतला आहे.
हा डी हा हा. तो हो, त्यांनी तो ताब्यात घेतला सगळा डेटा.
हा हा.
आबासाहेब, वाल्मिक कराड मोठी हस्ती आहे.
तुम्ही जे सीसीटीव्ही दिले ते कुठल्या तारखेचे होते?
ते बहुतेक सोळा तारखेचे होते आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात ते झालेले.
ओके ओके.
पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही, तसं घडलेलं पण नाही.
कोण येऊन गेले म्हणताय तुम्ही?
आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं अ, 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 हा ते ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
हा एक मिनिट. ओके.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की पंधरा आणि सोळा डिसेंबर म्हणजे मुक्काम वगैरे त्यांनी इथं
आता
नाही नाही मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही.
केलेला होता, तसं काही
आपल्याकडे तशी काही दरबारात मध्ये मुक्कामाची व्यवस्था नाही. दरबार इथं आमच्याकडं इथं कंटिन्यू चोवीस तास इथं वेगवेगळ्या उपक्रम सेवा आमच्या चालू असतात. सगळ्या याच्यामध्ये पण वेगवेगळ्या विशेष सेवा चालतात, पण त्याच्यात मुक्काम किंवा असं हे खरोखर इथं कुठे घडलेलं नाही आणि त्याचं आम्ही ते डिटेल्स सगळं त्यांना दिलेले.
जे अधिकारी आले होते ते कुठल्या तारखेला तुमच्याकडे येऊन गेले आणि ते कुठल्या विभागाचे होते काही?
आता हे खरोखर ते निश्चित सांगता येणार नाही वेळ, पण मागच्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी ते येऊन गेले आणि त्यांना आम्ही Nashik विभागाचे होते, ते चौकशी विभागाचे, त्यांचं एवढे यांनी ते फक्त आले, ते म्हणे असं असं इथं काही येऊन गेले असते आले होते का, म्हणलं आम्हाला माहिती नाही, तुम्ही C C T V footage check करा.
कुठले कुठले?
त्यांनी चेक केलं.